दमन या केंद्रशासित प्रदेशातून फक्त केंद्रशासित प्रदेशामध्ये विक्रीसाठीचा परवाना असतानासुद्धा एका आयशरमध्ये विदेशी द्रव्य विदेशी मद्य दिनांक सतरा जानेवारी रोजी गोपनीय माहिती मिळाली होती दीव दमन या केंद्रशासित प्रदेशातून फक्त केंद्रशासित प्रदेशामध्ये विक्रीसाठीचा परवाना असतानासुद्धा एका आयशरमध्ये विदेशी द्रव्य विदेशी मद्य हे धुळे श धुळे जिल्ह्यातून गुजरातकडे जाणार आहे त्याप्रमाणे पथक तयार करून गोपनीय माहितीतील वाहन साक्री रोड येथे थांबून त्याची तपासणी केली असतात सदर वाहनामध्ये एकूण चार लाख सतरा हजाराचा विदेशी मद्य हे त्यामध्ये ओल्ड मंक रॉयल चॅलेंज रॉयल स्टॅग ब्लॅक बकारडी ब्लॅक डिलक्स स्टर्लिंग रिझर्व ओल्ड मंक बडवायझर मॅग्नम अशा एकूण चार लाख सतरा हजार व आयशर वाहक असे सोळा लाख सतरा हजाराचा मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे सदर अवैध दारू तस्करांनी ही दारू कमिन्स क कमिन्स कंपनीचे पॉवर जनरेटर याचा आतील भाग रिक रिकामा करून त्याच्यामध्ये लपवून हा ते वाहतूक करून घेऊन जात होते यामध्ये विकास सिंग नरेंद्र नागेंद्र सिंग चव्हाण या चालकास आम्ही ताब्यात घेतलेले आहेत व पुढील तपास सुरू आहे